हे युग स्पर्धेचं युग मानलं जातं आणि या स्पर्धेच्या युगात प्रत्येकाला स्पर्धा ही करावीच लागते. परंतु या प्रत्येक केलेल्या स्पर्धेमध्ये आपला निभाव लावणं आणि टिकून राहणं प्रत्येक विद्यार्थ्यांसाठी, परीक्षार्थ्यांसाठी महत्वपूर्ण बाब मानली जाते. सर्व स्तरावर या विद्यार्थ्यांची तयारी होणं गरजेचं असतं आणि म्हणूनच आरोहण अकॅडमीनं हे टाकलंय पुढचं पाऊल. आरोहण अकॅडमीच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना स्केटिंग यासोबतच क्रिकेटचं संपूर्ण ज्ञान, या खेळांमध्ये आंतरराष्ट्रीय दर्जेच्या ज्या स्पर्धा होतात त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना सहभागी होण्यासाठी उत्स्फूर्त केलं जातं. या विद्यार्थ्यांना लाठीकाठी सारखी शिवकालीन ज्या कला आहेत, स्वतःच्या आत्मसंरक्षणासाठी महत्वपूर्ण मार्गदर्शन आणि प्रशिक्षण या ठिकाणी दिल्या जातं. आरोहण अकॅडमीच्या या उपक्रमांमध्ये अनेक महत्वाच्या बाबी अशा आहेत ज्या विद्यार्थ्यांना पुढील आयुष्यामध्ये, भविष्यामध्ये उपयोगी ठरतील. स्वतःचं संरक्षण करणं, प्रत्येक खेळामध्ये विद्यार्थी निपुण व्हावेत हा आरोहण अकॅडमीचा मुख्य उद्देश आहे. शैक्षणिकदृष्ट्या शैक्षणिक ज्ञानाच्या पलीकडे सुद्धा त्यांना प्रत्येक खेळाचं, कलेचं ज्ञान यावं यासाठी महत्वपूर्ण उपक्रम इथे राबवले जातात. प्रशिक्षकांच्या माध्यमातून मोफत उपक्रम राबवणारी आरोहण अकॅडमी ही जिल्ह्यातील पहिलीच अशी अकॅडमी आहे जिथं विद्यार्थ्यांना अगदी मोफत प्रशिक्षण दिलं जातं. रायफल शूट सारखं प्रशिक्षण सुद्धा प्रशिक्षकांच्या निगराणीमध्ये, देखरेखीमध्ये, मार्गदर्शनामध्ये दिलं जातं. यामुळेच आरोहण अकॅडमीच्या विद्यार्थ्यांनी आतापर्यंत आंतरराष्ट्रीय दर्जाच्या ज्या ज्या स्पर्धा झाल्या त्या त्या स्पर्धांमध्ये शाळेचं आणि आपलं नाव उज्ज्वल केलंय. उज्ज्वल भविष्यासाठी आरोहण अकॅडमीचे नाव पालकांच्या ओठावर सहज येतं.